आणि एक मध्ये लढत चालवली. 6 गाड्या पळतायत. 6 गाड्यामध्ये रणसंग्राम आहे. पाठीमागे धुरा पाहायला मिळतोय. इथं कोण कुणाला कमी नाही. यंदाचा गुलाबाचा बादशाह नाग्याचं निर्वाद वर्चस्व. मध्ये लढत चालवली. 5 गाड्या पळतायत. बैला बैलामध्ये लढत आहे, ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत आहे. काही घडू शकतो कारण इथं रान कमी आहे. शेवटच्या टप्प्यात लढत झाली. सेमी 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालवली. एक गाडी बाद झाली. 5 गाड्यामध्ये लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ आहे. इकडून गाडी आली, गाडी लक्ष द्या.
माग गाडी माग डीजेवाला
थांबव. गाड्या सुटल्या मैदानातील. सेमी 4 सुटला आणि 4 मध्ये लढत चालवली. 6 गाड्या पळतायत. 6 गाड्यामध्ये रणसंग्राम आणि पाठीमागे धुळा पाहायला मिळतोय. कोण होणार फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर लढत झाली 3 गाड्यामध्ये. सेमी 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालवली. 7 गाड्या पळतायत. साथीच्या साथी गाड्यामध्ये रणसंग्राम आहे. अतिशय सुंदर अशी लढत आहे. सुंदर गाडी पळते नांदोळकरांची आणि नांदोळकरांचं निर्वाद वर्चस्व. गाड्या सुटल्या मैदानातील. सेमी 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालवली. पाड्याल वाईट गोल पक्षा पळतोय. अतिशय सुंदर अशी लढत आहे. लढत झाली 2 गाड्यामध्ये. त्याचबरोबर ब्लॅक टायगर आखाडे बंधू यांच्याकडून सुद्धा सेमी ड्रायव्हरसाठी शेवटचा सेमी 7 सुटला आणि 7 मध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर गाड्या पळत आहेत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. पाड्याल छोटा गलास पळतोय, आड्याल राणा पळतोय. आट्या आणि तटीची लढत झाली. नारायणपूरकरांचं नामवंत मैदान आणि या मैदानातील फायनलचा फेरा पळतोय. लढत चालू. आड्याल गुरुवे पडेल राणे, आड्याल बाजी लढत झाली. मागून सुद्धा गाडी आली बरं का. बांधवले सावंत.